तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून जो दहशतवादी तळ जे उद्ध्वस्त केले आहेत आणि तेथील दहशतवाद्यांना ठार मारलेलं आहे, या जे मोहिमेचं मी स्वागत करतो आणि लष्कराचं अभिनंदन करतो. खरं म्हटलं तर यांनी जो आपला पाकिस्तानच्या या दहशतवाद्यांना ठार करून जो बदला घेतला आहे, हीच खरी श्रद्धांजली आहे. पहलगाममध्ये जे आपले पर्यटक, ज्यांना या दहशतवाद्यांनी, या निष्पाप पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार मारलं होतं, त्याच्यासाठी ही खरी श्रद्धांजली आहे. आणि हे आता 2025ची भारत आहे, 2025चा हा विकसित भारत आहे, हा कमजोर भारत नाहीये. मोदी सरकार सारखं, मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये कणखर सरकार इथं बसलेलं आहे. तर मी मोदी साहेबांचे अभिनंदन करतो आणि सर्वप्रथम तर लष्कराचं अभिनंदन करतो.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.